हिला खल्लास करून टाका, हिला जिवंत सोडू नका असं बोलत होता, घाणघाण शिव्या देत होता. सरपंच पद ह्याचं रद्द करण्यात यावं, कारण हा त्या लायकीचा माणूस नाहीये.
हिला जिवंत सोडू नका, हिला खल्लास करा, हे शब्द वापरलेत बीडमधल्या महिला वकिलासाठी. पुन्हा एकदा अमानुष मारहाण आणि गुन्हेगारीमुळे बीड जिल्हा हादरलाय. आधीच संतोष देशमुख हत्या प्रकरणानं बीड जिल्हा राज्यात चर्चेत आला. आता पुरुषांनी एकत्र येत एका महिलेला बेदम मारहाण केल्याची घटना समोर आली आहे. विशेष म्हणजे ही महिला अंबाजोगाई सत्र न्यायालयात वकिली करते. या महिलेला केलेल्या अमानुष मारहाणी प्रकरणी पोलिसांनी कारवाई सुरू केली आहे. यात गावच्या सरपंचांसह दहा जणांवर गुन्हा दाखल झालाय. पण इतकी अमानुष मारहाण करण्याचं कारण मात्र अजब आहे. कोण आहे ही महिला वकील? या मारहाणीमागचं कारण काय आहे? जाणून घेऊया सविस्तर या व्हिडिओतून. अंगावर लाल निळे वळ असल्याचे हे फोटो आहेत एका महिलेचे, जिला दहा जणांनी मारहाण केल्याचा आरोप आहे. ज्ञानेश्वरी अंजान असं या महिला वकिलांचं नाव आहे. ज्ञानेश्वरी या अंबाजोगाई सत्र न्यायालयात वकिली करतात. बीड जिल्ह्यातल्या अंबाजोगाई तालुक्यातल्या सनगाव इथं त्या राहतात. त्यांच्या घरासमोर पिठाची गिरणी आहे. तसंच मंदिरासमोर सतत लाऊडस्पीकर लावले जातात. या ध्वनी प्रदूषणामुळे ज्ञानेश्वरी यांना मायग्रेनचा त्रास होतो. त्यामुळे पिठाच्या गिरण्या काढून टाकाव्यात तसंच लाऊडस्पीकर लावू नयेत अशी तक्रार ज्ञानेश्वरी यांनी केली होती. पण आपल्या विरोधात तक्रार केली म्हणून गावच्या सरपंचांसह इतर दहा पुरुषांनी मिळून वकील महिलेला जबर मारहाण केल्याचा आरोप ज्ञानेश्वरी यांनी केलाय. त्यांना शेतात रिंगण करून काठ्या, लाठ्या आणि जेसीबी पाईपनं जबर मारहाण केल्याचा आरोप करण्यात आलाय. या मारहाणीत ही महिला बेशुद्ध झाली. त्यानंतर रुग्णालयात नीट उपचार न करता या महिलेला घरी पाठवण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. या महिलेच्या अंगावर मारहाणीचे निळे काळे वळ उठल्याचे फोटोही समोर आलेत. सरपंचांवर तात्काळ कारवाईची मागणी ज्ञानेश्वरी यांनी केली आहे.
मंदिरावरच्या भोंग्यांची आणि गिरण्यांची तक्रारी ज्या पहिल्या दिलेल्या होत्या वेगवेगळ्या अधिकाऱ्यांच्या समोर, त्याच्यामुळं मला मारहाण झालेली आहे आणि याच्यामध्ये पोलिसांनी मला सहकार्य केलेले आहे. आज जर मी तुम्हाला प्रत्यक्षात तुमच्या समोर आहे, जिवंत आहे, याला कारणीभूत पोलीसच आहेत. पोलिसांनी मला खूप सहकार्य केलेलं आहे आणि माझी मागणी अशी आहे की ह्या लोकांवरती मकोका लावण्यात यावा, ह्यांना जामीन देण्यात येऊ नये. यांच्यावर खून करण्याचा प्रयत्न जो केला आहे माझा तोच गुन्हा.
किती लोकांनी मारहाण केली? कोण होते लोक?
मला दहा लोक मिळून आलेले होते, त्यातल्या नऊ जणांनी मला बेदम मारहाण केलेली आहे आणि एक जो होता त्यांनी हिला खलास करून टाका, हिला जिवंत सोडू नका असं बोलत होता, घाणघाण शिव्या देत होता आणि मी बेशुद्ध होईपर्यंत मला त्यांनी मारलेले. त्याच्यामुळं आणि हा सरपंच हे पद काही साधं नसतं, सगळ्यांना घेऊन चालायला पाहिजे गावातल्या. तर पहिलं याचं सरपंच पद ह्याचं रद्द करण्यात यावं, कारण हा त्या लायकीचा माणूस नाहीये. एक महिला, मी त्याच्या मुलीच्या वयाची आहे, आणि कुणीही माझ्या घरचं तिथं नसताना सोडवण्यासाठी कुणी माणूस येणार नाही हे सगळं कन्फर्म करून त्यांना माझ्यावर हल्ला केला. एक एकही महिला सुद्धा तिथं कोणी नव्हती. आणि पुरुषांनी एक म्हणजे मलाच आता प्रश्न पडलाय की माझं जेंडर काय आहे नेमकं, मी काय आहे आणि काय म्हणून ह्यांनी मला मारले. इतकं मारले इतकं मारले की ह्या माझ्या इथं पण लागलेले डोक्याला. हे त्या दिवशी काही डॉक्टरांनी याचं चेकअप केलेलं नाही की हे पूर्ण पाठ आहे. हे हात बघा माझे, हे बघा, आणि माझे पाठ पूर्ण इथपर्यंत मला मारहाण आहे. तर ह्याचं सरपंच पद पहिले ह्याचं रद्द करण्यात यावं आणि ह्या लोकांना अजिबात जामीन मिळून देण्यात येऊ नये. एक तर आम्हाला संरक्षण देण्यात यावं, नाही तर आमचं स्थलांतर स्थलांतरित आम्हाला इथून करण्यात यावं. हीच विनंती आहे माझी शासनाकडे.
जबर मारहाण झालेल्या ज्ञानेश्वरी यांनी पोलिसात धाव घेतली. त्यानंतर पोलिसांनी कारवाई सुरू केली आहे. पोलिसांनी सरपंचांसह दहा जणांवर युसुफ वडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी या घटनेसंदर्भात ट्विट केलंय. तर बीडचे पालकमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी याबाबत जिल्हाधिकारी आणि पोलिसांना सूचना दिल्याचं सांगितलं. तसंच कुणालाही पाठीशी घालण्याचं कारण नाही, सक्त कारवाईच्या सूचना दिल्या आहेत असं अजितदादा म्हणाले.
काल रात्री त्याच्याबद्दलची माहिती मला पोस्ट म्हणजे फोटो आलेले आहेत. मी त्याच्या संदर्भामध्ये एस पी आणि कलेक्टरला सूचना दिलेल्या आहेत. हे नक्की कुठं झालंय, त्याला कोण जबाबदार आहे आणि जर ते तिथंच घडलेलं असेल आणि कोणी जबाबदार त्याच्यामध्ये असेल तर कायदा श्रेष्ठ आहे, कुणालाही पाठीशी घालण्याचं कारण नाही, त्यांच्यावर सक्त कारवाई करा अशा सूचना दिलेल्या आहेत.
दरम्यान संतोष देशमुख यांनाही अशाच प्रकारे शेतात नेऊन मारहाण करण्यात आली होती, ज्यात त्यांचा मृत्यू झाला. आता वकील महिलेला मारहाण करण्यामागे मंदिरावरचे लाऊडस्पीकरमुळे होणारा त्रास हे कारण समोर आलंय. यात सरपंच अनंत अंजान, सुधाकर अंजान, राजकुमार मुंडे, कृष्णा मुंडे, ज्ञानोबा रपकाळ, नवनाथ जाधव, मृत्युंजय अंजान, अंकुश अंजान, सुधीर मुंडे, नवनाथ मोरे या दहा जणांवर गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणाचा अधिक तपास सध्या पोलीस करतायत. पण अमानुष मारहाणीनं बीड जिल्हा हादरून गेलाय. खळबळ उडवणाऱ्या या बातमीबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.